तर कल्याणच्या वालधुनीचं पाणी घोलप परिसरामध्ये शिरलेलं आहे. नागरिकांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर देखील सुरू झालेलं आहे. नदीचा गाळ साफ केला जात नसल्यानं ही परिस्थिती उद्भवल्याचं बोललं जात आहे. अनेक इमारतींमध्ये देखील पाणी शिरल्याचं या दृश्यांमधून आपण बघू शकतोय. कल्याणच्या वालधुनीचं पाणी हे घोलप परिसरामध्ये शिरून सर्वत्र पाणीच पाणी झालेलं आहे. नागरिकांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर सध्या केलं जात आहे. नदीचा गाळ साफ केला नाही त्याचमुळे ही परिस्थिती ओढावल्याचं स्थानिकांकडून बोललं जात आहे. अनेक इमारतींमध्ये देखील पाणी शिरल्यानं स्थानिक जनजीवन हे विस्कळीत झालंय.
घोलपनगर या लो लाईंग एरियामध्ये पाणी जमा झालेलं आहे. तरी महापालिकेमार्फत येथील काही चाळींमधील नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरण करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर त्यांना महापालिकेमार्फत जेवणाची व राहण्याची तसेच पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मेडिकल टीममार्फत त्यांची मेडिकल चाचणी करण्यात आलेली आहे, टेस्ट कर चाचणी करण्यात आलेली आहे. तसेच आपल्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना हेच आवाहन करू इच्छिते की लोकांनी गरजेशिवाय घराबाहेर पडू नका आणि प्रशासनास सहकार्य करा.